काकी मला सांगत हवी.
ती पडली अजून ज्वाला तेवढा अजून ती पडली अजून झाले
चल जी. हे मग
एक मोठा झाला हात मोठा झाला वायला झाला झाले हा नांग ओळखायचं झाला उंबरगावचा कान भरत देतच नाही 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 नाही. ते दादा ते भिंजाय घरा अरे तू दे दे नाही नाही अजून
कचा करा. या आहेत मरी काकी.
दे म्हणजे
काकीला ऐकायला येत नाही एक टक्काही. त्याच्या आधी नवे मी माझा परिचय करून देतो. मी जितेंद्र पाटील, प्राथमिक शिक्षक, कैनाड, मालवकर पाला पाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. मी माझ्या परिसरामध्ये अशा निराधार निराश्रित ज्यांना कोणी नाही त्यांना मदत, यथाशक्ती मदत देण्याचं काम करतो.
हा मोठं हा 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 दम लाग मरून सगळा.
मावशीला एक टक्का ऐकू येत नाही. यांचं नाव मरी मरी आई, मरी मावशी.
मरी.
हा? तर एके दिवशी असंच आठवडी बाजारामध्ये शाळेचं साहित्य घेत होतो.
नाही जेवणार नाही काय.
किराणाच्या दुकानावर गर्दी होती.
हा मग खायला तर ना तीच चालवते ती हा ते काय पण हा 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 तेच
तर मावशीला ऐकायला येत नाही, मावशी बोलत राहते. तर आठवडे बाजारामध्ये एका दुकानाच्या, मोठ्या दुकानाच्या बाहेर मी उभा होतो साहित्य घेण्यासाठी.
ओढ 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 एक वेळ बाई आहे बाई बकांदे हा बाई दे हो ती दुकानाला सुरवाला सुरवाला तो हा सुरा तीन हा तीन दे हा जेवण एवढा का आणून दे जरा दे दे थोडा हा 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 एक मिनिट दे हा एक मिनिट दे.
तिथं मावशी दोन बटाटे आणि दोन कांदे हातात धरून उभी होती. मावशी थांब थांब, मी बोलत हा थांब. तर दोन कांदे आणि दोन बटाटे घेऊन मावशी उभी होती गर्दीमध्ये. त्यावेळेस कांद्या बटाट्याचा भाव खूप महाग होता. मला वाटलं मावशीकडे पैसे नसतील म्हणून मी मावशीशी बोलण्याचा प्रयत्न केला.
बारीक वर आहे ओढ करते तीन हाते ती
तर मावशीला ऐकायला गे- जात नसल्यामुळे मावशी काहीतरी बोलत होती. तेवढ्यात दुकानदाराचं लक्ष गेलं. दुकानदार भला गृहस्थ होता, बाबू भैया. ते बोलले, सर काय नाही, ही मा- ते आ- आजीचं असं आहे की तिच्याकडे पैसे राहत नाही, ती अशीच घेऊन जाते आणि आम्ही पण जाऊ देतो.
उभा ना तो
तेव्हा त्या दिवशी मावशीला कांदे बटाटे मी दुकानावरून घेऊन दिले. दुकानवाल्याने पैसेही घेतले नाहीत. मावशी पुढे गेल्यावर मी तपास केला गर्दीमध्ये की मावशी कोण आहेत, काय आहेत.
कोणी नाही ओढे ती पोरगी आहे, भाव आहे तो तेथ भाव आहे नंदू आहे तो नंदू जयू लेखूस हाते ते हाते
तेव्हा मावशीची अतिशय दुःखद अशी कहाणी मला ऐकायला मिळाली. मावशींना एकुलता एक मुलगा होता, तो वारला. मुलाचा मुलगा तो पण वारला. आता विधवा सून आहे, ती सून पण आजारी असते. आणि हे मावशीचं एक छोटंसं खोपटं, इथं मावशी राहतात.
नाही तर तर
तर मावशींना मी जेव्हा पहिली भेट झाली त्या दिवसापासून किराणा वगैरे साहित्य पोचवण्याचा प्रयत्न करतोय.
हा तर
मावशीचं घर आहे.
नाही होती नाही नाही तो घर योट घरे घरा घेऊन ना था भाडा भरून ठेवलेला आहे. हा भाडा भरे ये पाणी भर देता. मखान. पाणी नाही ती आणून देत आहे, पाणी नाही, पाणी नाही देऊन द्या.
मावशींसाठी छान छान हापूस आंबे आणलेले आहेत. हापूस अजून आमच्या घरी पण नाही पोचला, पण वाटलं की आज आजच्या भेटीत मावशींना छान असे गोड आंबे आणावेत.
काय होय ना शकून दे हा तुटणार नाही दे.
वा, खूप छान असा सुगंध येतोय हापूसचा.
लाग लाग मग देवायचं.
तू घे, तू खा. मावशी सांगत आहे तू घे, घे ना, खा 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 खा. काय नाही, बेस आहे काय? बेस आहे, खा ना. मावशी आता विचारलं बाहेर शेजाऱ्यांना तर आजारी होत्या, पण मावशींना काही निरोप देण्याचं साधन नाही, कारण मावशींचं हा जो पाडा आहे माझ्या पाड्यापासून जवळपास पाच सहा किलोमीटर अंतरावर आहे, डोंगराच्या कुशीत, अगदी माझ्या पाड्याच्या ऑपोजिट.
जेवण.
तर मी दर महिन्यांनी दर महिन्याला येत असतो, पण घे ना घे. त्यामुळे मला माहितीच नाही. खूप आजारी होत्या मावशी, आता थोडं बरं आहे. तर मला आल्या आल्या मावशी म्हटलं की मी फार सिक होती. घे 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 घे, खा ना.
नाही खावाय, नाही खावाय.
नाही खवाय, यो एवढा खा, बरं वाटेल तुला. मावशींना ऐकायला येत नाही काहीच, झिरो पर्सेंट. हम्म त्याच्यात पोहा पोहा बेस करतोस हो, पोहा, यो तेल हा, हम्म यो वाटाणा,
हो, ज्ञान रे.
यो
खाव्यात पण मन जाव्यात का घेऊन द्यायला.
चपाती करायचा हो. नाही तूच घेऊन जायला नाही, तूच करतोस. यो लोणची, मसाला नाही, यो लोणच्या लोणची.
जात नाही.
यो खजुरा. हा खजूर ओळखला मावशीने. यो बुक्की बुक्की बुक्की
ते चालू
आताच ठेव, आताच ठेव, आताच राजो.
बाहेर.
साखर. यो कपडा पावडर व्हायचा.
सुकाला द्या सुकाला.
हा मसाला ओळखला मावशीने. यो हल्दी, हल्दी हा हल्दी. हा हम्म कणी मंगा आणून दिल बाई. हम्म कणी मंगा आणून दिल. हा यो रवा रवा रवा. हो यो बिस्किट. हा
यावर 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 मारत हा नाही त्यावर हा यावर मारत नाही.
हा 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 यो
हा
काय
ना तो नाही इथे भर मत
यो मिरची पावडर. यो खा
नाही थकावाय नाही खावाय मला काय बरोबर ती बेस बेस
खा. बेस, यो बेस आहे. म्हणजे जिराची टेस्ट मावशीला आवडते. यो चांगलायचा
धोवात पाणी नाही मिळत तर पाणी पाणी तसं असं पाणी
पैसे घेजूनच ना मग पाणी. यो कपडे धुवायचंच
साबू ते मोठं ते ओढ तसं
स्वतःचा.
हा हा तसं
मागचे साबण तसेच आहेत,
जा दादू
हे घेऊन जाय मावशी सांगते. यो नेऊ काय? यो घेऊन जाऊ.
ने
मावशीला लोभ नाही, जराही लोभ नाही.
तुझं घे तुझं घे तुझं
तू घे, तुझ्यासाठी घे, नाही राहून दे. यो कलिंग कापू काय?
कापून खा मग कापून खाते. हा
कापून खाणार. यो चाकू राहून दे, तुझ्यासाठी आणला.
समजी मग समजी हा यो पण कापा दिला यो तर दावाला किती दावाला नेट तेव्हा तेव्हा दादू मारत दहावाली बाटली आणली ना पाच पाची काय घेतली बटरा घेतली ना एक वाडी वाढ पाय पापाचे ना वीस बघायला हा योग नाही आयला नाही नाही दे.
यो तुलाच. हा
बस बस बस.
बस बस. यो घे.
तर पण घरात.
राहून दे, आता जाऊन दे.
काय हे सांग करतो काय करतो?
ओ बटाटा,
हा ये ये ना हातात तो जे थोडासा होते ते पण आपते.
नो कांदा. हम्म पिशवी पण घेऊन जा.
हे नको सांगा. लेका लेकी आहे, लेका लेकी सुकर वलवे तुमच्या वलवी नवरा कल्पना पहिला नवरा वलवी तो हारला, बापा हारला, बापा हारला.
पहिला.
मग ते हारी मार तो वलवी हारला, तो हारला. मग भरा कोण नाही मग रावते खेला रावते हा रावते तुमच्या नाव गणपत त्याचा बाबू बाबू पोरीचा बाबू बाबू पोरीची बाबू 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 जोरात परी ये हा ये हा ये हा ये
हम्म मावशी तिची सगळी मागची स्टोरी सांगते, कसं काय तिच्या मिस्टरांचं, पहिले मिस्टर, दुसरे मिस्टर ना रे.
हा.
हा, पहिला रावत्या, मग वळवी, पहिला वळवी, मग नंतर रावत्या.
भर.
आयो येऊ येत आम्ही.
हा रुमून जावे घाबर फार आता हा पोर बासा हा यो ये सका काय बोल बंदेशी मग तुम्ही काय मिळली, तुला काय मिळत?
यो दवाखान्यात इंजेक्शन घ्या, गोळ्या खा, दवाखान्यात जायचोस.
हा ये
हो आयो, हो आता ना.
ते दादू ते ते
हा मी ना
हा ते दोन
काय सांगत आहे?
नाही.
मर जावेल.
मावशी सांगते मी मरून जाईल तर हे पैसे कोण घेईल.
हा ओढ भाडा पण केला तर गाडी काय ठेवते तू?
येत आयो. हो
यो बदाम बदाम हे पाय हारून जावेल, हारून जावेल. एवढा का मार हा बाय
ये दामाई ये. हा
आता नाही, आता नको, आता नको, आता बस कर मत आता मरून द्यावा सगळं हार राशी कर. हा एक बाब मरतो चालून दे.
काय सांगते, आता नको आणू.
ना दोन मत आता नको, कोणाच्या पण नको, कोणाच्या पण दे.
हा.
यो नको आता, नको आता उडा. हा हा
विचार करा की मावशीला कुठून आसरा नाही एक टक्का आहे, पण मावशी म्हणते आता नको आणू, मला मरू दे, आता आणू नको.
हा हा हा.
एक जीवाला कंटाळलेला असा जीव. तर मित्रांनो, या व्हिडिओ व्हिडिओचं
ते घरात जाय, ते घरात जाय, मग भावाची जाय, भावाच्या घरात दोन घर बांधतो तो तो दोन बांधतो मध्ये तो एक बल तो तो भावली शेतवाली.
व्हिडिओ शेअर करण्यामागचा एकच हेतू की असे दुःखी कष्टी जीव जर तुमच्या आजूबाजूला असतील तर त्यांना नक्की मदत करा सरळ हातांनी, कारण हे दुःखी जीव फक्त कोणाच्या तरी दयेवर जीवन जगत असतात.
हा मोहली भावली. हा मग शेतारू ठेवे शेतारू.
मित्रांनो, देवाना देवाने आपल्याला कोणाला तरी देण्याएवढं सक्षम बनवलेलं आहे. आज आपली जी अनुकूलता आहे ती उद्या राहील की नाही माहीत नाही, तर आपण कोणाला तरी आज देऊ शकतो, तर मग का देऊ नये?
खाना दिला तर सांगते खाना नाही ना वेळ काय नाही नाही येईल खायला
आणि आपण देण्याएवढे देवाने भगवंताने आपल्याला दिलेलं आहे. तर मित्रांनो, हाच हेतू आहे आमचा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा की जेणेकरून या कार्यातनं मोटिवेट होऊन प्रेरणा घेऊन अशा जीवांपर्यंत मदत पोहोचेल.
पोरी पोरी पाठवेल, तुम्हाला पाठवेल, ये पाठव हे पाठव. हा यातून पाठव, मातून पाठव, हातून पाठव, हातून
मित्रांनो, तुर्तास आपली रजा घेतो, पण त्याच्या आधी मावशीच्या दुकानावर आम्हाला मिळाले त्या दुकानदार बाबूभाई यांचं एक बाईट तुम्हाला ऐकवणार.
मिस्टर सुद्धा आता
आपण त्या दुकानावर जाताना वळूया.
खावाचे पण आता मारून जायला.
म्हणजे सुरुवात कटोरपाडापासून काय?
तर ती जी मावशी आप, आपण आज बघितली, त्या मावशीची भेट मला पहिली भेट इथंच झाली त्या दुकानात. बाबूभैया हे या दुकानाचे मालक, हे सांगतील आता त्या दिवशी काय झालेलं आहे काका?
हा, त्या दिवशी म्हणजे ती कसं काय, तिचे कोण नाही ना, तर ती बटाटे घ्यायची, घेऊ का नको घेऊ असं करते, असं एक दोन घेते. मग मी तिला असेच देऊन टाकायचो, मग बाबा जा घेऊन जा, काय नाही तुझ्याकडे काय नाही असं. आणि ते सरांना बघितलं की ती बाईला म्हणजे अं, कोणच नाही आहे, कोणी त्यांचा मुलगा नाही किंवा त्यांचा नवरा नाही, अशी ती एकटीच अं, म्हातारी आहे ती. आणि त्या दिवशी सरांनी बघितलं ते प्रत्यक्ष येऊन, तेव्हा सरांना जेव्हा दु- दुःख वाटलं की हे बाईला मदत करावी असं.
दुकान चालू आहे ना?
तर सरांनी तिथं मग विचारपूस केली, कुठे राहते, काय राहते. आणि त्या दिवसापासून सर हे इकडनं तांदूळ तिच्यासाठी जे आपल्याला रोजचे लागते तांदूळ, मीठ, मसाला सर्व काही, बटाटे, कांदे, हे सर्व नेऊन ना तिच्या घरी पोचवून येतात सर.
आणि सर म्हणजे इथेच नाही तर जे शाळा पण बघतात आणि ज्या दिवशी सुट्टी असेल मुलांना त्या दिवशी सुद्धा ते खाऊ घालतात. फळं, केळी, फळं किंवा आईस्क्रीम, सर्वच गोष्टी. म्हणजे सुट्टी असेल तरी पण, महिन्याची सुट्टी असेल किंवा दोन दिवसाची सुट्टी असेल, पण कुठल्याच दिवशी असं काही ते त्यांना बाधा वगैरे काही देत नाही असं, म्हणजे हे नाही. म्हणजे असं प्रामाणिकपणाने करणारा सर हे कर्नाटकमध्ये पहिलेच सर आहेत असं मला तरी वाटते पन्नास वर्षामध्ये. असं असं.
तर हा काकांचा अनुभव, बाबूभाई यांची खूप मोठी मदत आहे मला, मोलाचे सहकार्य.